गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळी आलो आहे ब्लॉग घेऊन मित्रांनो. तर ती गाडी झाली रेडी आमची आता. तर थोडं प्रोग्राम आहे, प्रोग्रामला जाणार आहे पा. तर हे पुढचं पहा बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त सीन आहे. तर कोकणला आहे मित्रांनो, तर असे कोकणचं वातावरण. ह्या रिसॉर्टमध्ये थांबलो आहे बा. भला मोठा रिसॉर्ट आहे ती. त्या साईडने बी भरपूर मोठं आहे पा. पण नारळाचे भरपूर झाड आहे तिकडे. असे वातावरण मित्रांनो. भला मोठं समजा 2-1 एकरावरचं रिसॉर्ट आहे. त्या साईडने बी भरपूर मोठा आहे बा, पलीकडच्या साईडनं. तरी गाडी आपली रेडी झाली. वाघमारे सर बसले त्याच्यामध्ये. तर हे नारळाचे भरपूर झाड आहेत बा इकडं ह्या साईडनं. वाघमारे सर बसलेत गाडीमध्ये.
आधी सर, ते पाणी कुठे सांडलं?
हा?
पाणी.
कशाचं?
पाणी सांडलं पॅन्ट त्याच्या.
तेच.
ह्यांनीच काम केलं.
शेतल नाही की मग लगेच लिमो कधी कुपन देत नाही, डबल डबल मांगरू. तिने कुपन नेलं तो काय नाही. कोणत्या साईडला आलो आपण? आहे का मिळालं आपलं? बापरे, विस्ता बकास किंगडम नावाचं रे. हे दुसरं रोड आहे ना हे?
तेच रोड आहे, तेच.
तोच आहे का? इथं होतो आपण जवळ.
ते रात्री झोपीमधून आलं ना त्याला, कळालं नाही त्याला.
झालं ना. आपण तू काय करील बॅग मोठं मोबाईल हो. आपण काही गरज चीज आपण तर व्हिडिओ किती नाही हा. रमेश जागाल फोटो.
तर ह्या साईडनं प्रोग्राम होता मित्रांनो, ते प्रोग्रामला आलो आहे बा.
आपण लोक.
तर हे हॉटेल प्रोग्रामचे. आता ब्रेकफास्ट केलं आहे आता. तर या हॉलमध्ये मीटिंग चालू आहे बा.
हा, गुड मॉर्निंग सर.
तर आपले सर फोनवरच बोलणं चालू आहे बा.
हा सर.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, हे काजूचं झाड आहे बा. तर हे बा, काजू लागले त्याला. या साईडनं सोडून बघितलं पाहिजे.
पिकलेलं हे आते सर खाऊ लागले बा. तर वरती भरपूर लागलेत मित्रांनो. त्या साईडनं बा भरपूर काजू आहेत.
अरे नाही, काजूच. नाही ना, असं असते काजू एक एक.
तर ब्लॉग बघत राहा. तर कार्यक्रम संपलाय आमचा आता. तर वाघमारे सर बसले पा इकडं. तर पा यूज लोणावळ्याचं. तर मित्रांनो, आता निघालो आहे गावाकडं. तर थोडासा राहिलं आहे पा तिकडे, सेल्फी गिल्फी घेणं चालू आहे बा. तर ते उरकलं की लगेच गावाकडे निघणार आहे मित्रांनो. तर जबरदस्त वातावरण आहे मित्रांनो, खास एकदम जबरदस्त.
आमचे जाजू जाणार आहे आतेश.
हा, आते सर.
जाजू निकल गए अभी लोनावला से.
हाँ.
उनका फ्लैट है कहाँ है?
पुणे में.
नहीं, बॉम्बे.
अभी जा रहे पुणे में. तर ह्या साईडनं थांबलोय थोडं मित्रांनो. तर हे पुणे मुंबई हायवे आहे मित्रांनो. तर लोणावळा निघालोय आता. तर अर्धा घंटा झाले समजा. तर 30 किलोमीटर राहिलं आता पुणे. तर ब्लॉग बघत राहावं. तर फायनली घरी आलो आहे बा मित्रांनो. तर घरी यायला समजा सकाळचे 8 वाजले होते. तर सकाळी नाश्ता नेरी करून ते झोपलो होतो. तर संध्याकाळी 4लाच उठलो आहे मित्रांनो. तर आता फ्रेश गिरेश झालो थोडं. तर कालपासून ब्लॉग चालू आहे आपलं. तर कालचा आणि रात्रभराचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.